आमदार लहू कानडे यांच्या राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवारा परिसरात भव्य मोटरसायकल रॅली. या रॅलीसाठी स्टार प्रचारक म्हणून सिनेसृष्टीचे कलाकार सयाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. श्रीरामपूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ मराठी सिनेसृष्टीचे अभिनेते सयाजी शिंदे हे श्रीरामपूर मतदारसंघात आमदार लहू कानडे यांच्या प्रचारासाठी आले होते. यावेळी राहुरी फॅक्टरी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीस सुरुवात करण्यात आली. राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवारा परिसरामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोच्या संख्येने तरुण वर्ग मोटरसायकल रॅलीमध्ये सामील झाला होता. देवळाली प्रवारा येथे रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी आमदार लहू कानडे यांनी माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांचा आम्हाला पाठिंबा आहे असे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन अजय खिल्लारी, बाळासाहेब लोखंडे, दीपक ढोस, राजेंद्र बोर्डे, गजानंद घोगरकर, बाळासाहेब आढाव, सचिन निमसे, केदारनाथ चव्हाण, पप्पू बर्डे, विकी पंडित, बीजेपी कार्यकर्ते वसंत कदम, अजित चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज लोकशाहीच्या न्यूज 14साठी नानासाहेब उंडेसह जालिंद्र लाड, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ.
केलाय त्याबद्दल सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. युतीचा उमेदवार आहेत. मला वाटतं की हा हजारो गाड्यांचा सळसळता उत्साह जो तरुणांचा आहे, तो तरुणांचा उत्साह, उसळता उत्साह 20 तारखेला घड्याळाच्या बटनासमोर दाबून आपल्याला साजरा करायचा आहे. आणि 23 तारखेला एकदा नाव डिक्लेअर झाल्यानंतर मग उचला गुलाल, उधळा गुलाल, फक्त लक्षात ठेवा घड्याळ. ठीक आहे, अशा पद्धतीने हा रॅलीचं सांगता झालेलं आहे. आपल्याला पुढच्या सभेला जायचं आहे. मला वाटतं हा उत्साह सगळ्यांनी कायम ठेवायचा आहे आणि मल्टिपल करत जायचं आहे. मी एकटाच प्रचारक नाही, आपण सगळे प्रचारक आहात असं मी तुम्हाला, मला असं वाटतं की तुमच्या माझा विश्वास आहे माझा की तुम्ही नक्की एकाचे 4, 4 4, 40, 40 4. Thank you. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला 20 तारखेला पूर्णपणे सहकार्य करून युतीचा उमेदवार लहू कानडे सरांना लव you Kanade म्हणूया. चला, धन्यवाद.
राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी आपल्यामध्ये उपस्थित झालेले सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते, आपले मित्र आदरणीय सयाजीराव शिंदे साहेब यांचं मी या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज सयाजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये फॅक्टरी पासून देवळाली गावापर्यंत आपण रोड शो केला, आपण त्यामध्ये सर्वजण सहभागी झालात, त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. मित्रांनो, उद्या 20 तारखेला विधानसभेच्यासाठी म्हणून जे मतदान होत आहे ते एका अभूतपूर्व स्थितीमध्ये होत आहे. आपण सर्वांनी 2019 साली मला आपली सेवा करण्याची संधी दिली, आपला प्रतिनिधी म्हणून मला निवडून दिलं आणि आपण अत्यंत प्रामाणिकपणे या मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा केली. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं आपला विश्वासघात केला तरी देखील हे देवळाली गाव ज्यांचा आजोळ आहे आणि जे आदरणीय नेते अजितदादा पवार साहेब सतत तुमच्या आमदाराला माझ्या आजोळचे आमदार आहात असं म्हणत राहिले, त्यांनी या संकट काळामध्ये आपल्याला आधार दिला, आपल्याला धीर दिला, अत्यंत सन्मानपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्याला घड्याळ चिन्हही दिलं. मित्रांनो, हे चिन्ह आपल्याला घरोघर पोहोचवायचं आहे आणि उद्या 20 तारखेला ज्या महायुतीच्या सरकारला येथील शेतकरी असतील, माता भगिनी असतील, येथील युवक असतील, सर्व वर्गातील घटकांसाठी क्रांतिकारक योजना राबवून या महाराष्ट्रातील जनतेचं मन जिंकलेलं आहे. ती महायुतीची सत्ता पुन्हा आणण्यासाठी आपल्याला राष्ट्रवादीचं हे घड्याळ या मतदारसंघामध्ये विजय करायचा आहे. तो संदेश आपण घराघरापर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. आज आदरणीय चंद्रशेखर भाऊ कदम, आपले माजी आमदार, आज त्यांची प्रकृती बरी नसल्यामुळे इथे उपस्थित नाहीयेत, परंतु भाऊंनी काल मेळावा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला एकमुखी पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानतो आणि आपले स्टार प्रचारक, सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय सयाजीराव शिंदे साहेब यांना त्यांनी दोन शब्द व्यक्त करावेत याबद्दल विनंती करतो.